श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्या, कितीही अडचणी असू द्या, भलेही मग काही बघा, बऱ्याचशा मला कमेंट येत आहेत की ताई आम्ही माहेरी आहोत, मिस्टरांसोबत भांडणं आहेत, लहान मुलं आहेत, कितीही म्हणजे तुम्हाला पैशाची समस्या आहे, कर्ज आहे, नोकरीच्या ठिकाणी तुमच्या मिस्टरांना किंवा तुम्हाला स्वतःला त्रास आहे, किंवा कुठेतरी तुम्ही फसलेले आहात, तुमचे पैसे कुणी घेतलेले आहे, कुणी देत नाहीये, काही प्रॉब्लेम असू द्या, आजारपण असेल, किंवा तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील, तुमचे शत्रू आहेत, शत्रूंचा त्रास आहे, किंवा तुमचे शेजाऱ्यांसोबत भांडणं होतात, बाहेरील बाधा आहे. एकंदरीत सांगण्याचं काय की समस्या कोणतीही असू द्या, मूळ काय आहे की तुम्हाला अडचण आहे, मग ती कोणतीही असू द्या, छोट्यातील छोटी असू द्या किंवा मोठ्यातील मोठी असू द्या. आणि असं काही नाही की ह्याच अडचणीसाठी त्याच अडचणीसाठी, जगाच्या पाठीवर तुमच्या आयुष्यामध्ये जी कोणती अडचण असेल त्या अडचणीसाठी आज जी सेवा सांगणार आहे ही तुम्ही संकल्पयुक्त स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी करू शकता. 100% काय, अगदी 1001% त्या अडचणीतून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग मिळेल, तुमच्यावर गुरुकृपा होईल आणि तीही अशी होईल की काही दिवसांसाठी नाही, तात्पुरती नाही, अगदी आयुष्यभर महाराजांचा वरदहस्त, महाराजांची साथ, महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. महाराज तुम्हाला स्वतःपासून कधीच दूर करणार नाहीत. बघा, आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी ह्या तर आल्याच, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आल्या, पण ते तुम्ही कसं पार कराल, तुमचे जे प्रारब्ध आहेत, तुमचे जे भोग आहेत, यातून तुम्हाला महाराज कसे बाहेर काढतील हे तुमचं तुम्हाला सुद्धा लक्षात येणार नाही. आणि जे आपण म्हणतो ना की आयुष्याचं सोनं होणं, रात्रीतून दिवस बदलणं, तर ह्या गोष्टी तुम्हाला नक्की अनुभवायला मिळतील. म्हणजे महाराजांकडे काय मागावं हा प्रश्न तुम्हाला पडेल. हा, मी असं नाही म्हणणार की तुम्हाला रात्रीतून पैशाचा पाऊस पडेल किंवा पैसा भेटलाच म्हणजे सर्व काही आहे, असं अजिबात नाही. ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांच्याकडे आज सुख नाहीये, त्यांना मनशांती नाहीये. पैसाही एवढा येईल की चहू बाजूने मनशांती असेल, संसारिक सुख असेल, कौटुंबिक सुख असेल, मुलांचं सगळं व्यवस्थित, मुलांचे चांगले संस्कार, घरामध्ये व्यसन न येणं, ह्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे असणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना तुमच्या सगळ्या व्यवस्थित होतील. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला थोडासा म्हणजे कथासार सांगते की ही सेवा का करायची आहे. मी असं का म्हटलं आहे की कोणत्याही संकटातून तुम्हाला बाहेर यायचं असेल तर ही सेवा तुम्ही करा. आणि अगदी फक्त 5 ते 10 मिनिटाची सेवा आहे. महिला, पुरुष, मुलं, मुली, लग्न झालेले न झालेले, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकता, कारण ही आपल्या गुरूंची सेवा आहे.
फक्त सूतक असेल, सूतक काळात आपल्याला ही सेवा करायची नाहीये आणि जेव्हा पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये ही सेवा करायची नाहीये. जेव्हा तुम्हाला पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरीही चालेल. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, हे योगीश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूल ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले, त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. सिद्ध म्हणाले, श्री गुरूंनी सायन देवाची सेवा स्वीकारली. त्याचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायन देवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाला, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त हो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे. मी संकटात आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अतिशय क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याने मलाच मारायचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग आपले वचन कसे खरे होणार? तेव्हा श्री गुरूंनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायन देवा, चिंता करू नकोस. निश्चिंत होऊन त्या यवनाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवेल. तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस. तुला पुत्र पौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्री गुरूंनी अभय दिले आणि सायन देवाची काळजीच मिटली. तो यवनाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले. यवनाने सायन देवाला पाहिले तो काय, तो त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला. हा काय चमत्कार आहे हे त्यालाच कळेना. त्याची मती कुंठित झाली. तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून सायनदेव भीतीने श्री गुरूंचा धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करत आहे असे दृश्य त्याला दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो घाबरला. या ब्राह्मणाचा घात केल्यास आपल्यालाही मृत्यू अटळ आहे हे त्या यवनाच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन सायनदेवाचे पाय धरले. तुम्हाला येथे कोणी बोलावले? कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून त्याला वस्त्र व आभूषणे देऊन निरोप दिला.
प्राण संकट टळले होते. सायंदेव श्री गुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेले. कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. यवनाकडील वृत्तांत सांगताना त्यांचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेनेच मला जीवदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म, मला तुमच्या बरोबर न्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, सायंदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. 15 वर्षांनी परत येऊ, तेव्हा तुझ्या गावाजवळच राहू. त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्री गुरूंनी सायंदेवाचे सांत्वन केले आणि त्याची समजूत घालून त्याला घरी पाठवले. तेथून ते तीर्थयात्रा करत शिष्यांसह वैजनाथ क्षेत्री गेले. तेथे स्वतःला कोठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरूंनी आपले अस्तित्व तेथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांना त्यांनी कोठे पाठवले? सिद्ध म्हणाले, सांगतो, श्री गुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे, ते तू शांतपणे ऐक. तर हा आहे 14वा अध्याय श्री गुरुचरित्रमधील. सुरुवातीला तर श्री गुरुचरित्र ग्रंथ हा दिव्य पवित्र असा ग्रंथ आहे. अशी कोणतीच अडचण नाही की श्री गुरुचरित्राच्या पारायणाने तुमच्या आयुष्यातील समस्या सुटू शकेल. पण श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत आणि 7 दिवस दररोज वाचनासाठी बराच वेळ लागतो. बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. मग आपलं गुरु पाठबळ वाढावं, महाराजांच्या कृपेने जे काही संकट अडचणी येतात त्यातून बाहेर सुटण्याचा मार्ग मिळावा, एक सुरक्षा कवच आपल्या शरीराभोवती तयार व्हावं, आपल्या कुटुंबासाठी एक सुरक्षा कवच तयार व्हावं, यासाठी गुरुचरित्रातील 14वा अध्याय तुम्ही नियमितपणे दररोज वाचू शकता. आता हा अध्याय वाचण्यासाठी मोठा जो गुरुचरित्र ग्रंथ असतो त्याच्यातून रोज वाचायचा का, तर अजिबात नाही. गुरुचरित्र ग्रंथाला असं आपण रोज रोज स्पर्श करू शकत नाही, त्याचं एक विशेष असं पावित्र्य आहे आणि ते राखलंच गेले पाहिजे. तर गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं अतिशय छोटंसं 10-15 रुपयाला एक पुस्तक मिळतं, जिथे ग्रंथ भांडार वगैरे आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल. ते पुस्तक आणायचं आणि तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर किंवा सायंकाळी जेव्हा देवाजवळ आपण दिवा लावतो त्यावेळेला फक्त 7 ते 10 मिनिटाची ही सेवा आहे, तुमच्या वाचनाच्या स्पीडनुसार आहे शेवटी. तर 10 मिनिटामध्ये तुमची ही सेवा जी आहे ती पूर्ण होऊन जाते. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, काहीही नाही. अगदी सकाळी तुम्ही देवपूजा करताय तर देवपूजा झाली की देवघरासमोर बसून जे आसनावर बसून आपल्याला सेवा करायची आहे. पण काय की देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप जे आहे ते लागलेलं असावं. आणि संध्याकाळी सुद्धा देवाजवळ दिवा लावून घेतला की आपली जी सेवा आहे ती करायची आहे.
पण याच्यासाठी तुम्हाला संकल्प करणं गरजेचं आहे. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार संकल्प करू शकता. शक्य झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक सुद्धा देईल, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता संकल्प कसा करावा या व्हिडिओची, आणि संकल्प करून या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता, पण आपण आपल्या गुरूंची सेवा करत आहोत आणि गुरूंची सेवा करण्यासाठी, भगवंताची सेवा करण्यासाठी, त्यांना शरण जाण्यासाठी कोणताही वार, कोणताही दिवस काही नाही. याच्यासाठी प्रत्येक दिवस हा पवित्र आहे, प्रत्येक वार, प्रत्येक क्षण हा पवित्र आहे. त्याच्यामुळे जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या क्षणापासून, त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न येऊ शकतो की ताई आमच्या घरी नॉनव्हेज खातात, मग या सेवेसाठी नॉनव्हेज सोडायचं का? पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करते, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, परान्न वगैरे घेऊ नये हा सुद्धा नियम नाहीये. इथे प्रश्न येतो, दत्त महाराजांची सेवा करायची म्हटलं की नॉनव्हेज सोडावं लागतं, जे तुम्ही मद्यपान वगैरे करता ते सोडावं लागतं, हेही तितकंच खरं आहे. पण माझ्या बऱ्याचशा बहिणी आहेत की मिस्टर लोक ऐकत नाहीत, मग आम्ही काय करावं ताई? तर अशा वेळेला ज्या दिवशी तुम्ही संकल्प करणार आहात आणि दररोज जेव्हा तुम्ही सेवा करायला बसणार, महाराजांना सर्वात अगोदर सेवा सुरू करण्यापूर्वी महाराजांना विनंती करा की महाराज मी स्वतः नॉनव्हेज खात नाही, खाणार नाही, मी काही करत नाही, पण माझ्या घरातली ही तुमचे मिस्टर असतील, तुमचे मुलं असतील, तर हे हे व्यक्ती, हे ही मंडळी ऐकत नाही महाराज, त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांचे जेही काही व्यसन असतील ते सुटू द्या, तुमची कृपा जी आहे ती माझ्यावर व माझ्या संपूर्ण कुटुंबावर होऊ द्या, अशी प्रार्थना करायची, अशी विनंती करायची. आणि महाराज जी काही चूकभूल झाली त्याबद्दल मला क्षमा करा, त्या चुका आमच्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद मला द्या. आणि महाराज अगदी खरोखर मनापासून माझ्या घरातल्यांनीही नॉनव्हेज सोडावं आणि तुमची सेवा करावी अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि तुम्हाला प्रार्थना आहे, असं महाराजांना प्रार्थना करा आणि तुमची जी सेवा आहे ती तुम्ही करा. तुमच्या घरातले मग खाऊ देत न खाऊ देत त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण तुम्ही स्वतः मात्र जी कोणी व्यक्ती ही सेवा करणार आहे त्यांनी स्वतःनी नॉनव्हेज खायचं नाहीये. बाकी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. अगदी तुम्हाला काही दिवसांमध्ये, 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येऊ लागतील. कितीही का अडचण येऊ द्या, म्हणजे समोरच्याचे जे आहे ना ते तुमच्याकडे म्हणजे राग राग ओरडून बोलतात किंवा तुम्हाला गोत्यात आणू पाहतात, त्यांची तुमच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना तो बदलेल, तुमच्याबद्दलचा जो राग आहे तो शमन होईल आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या बाजूने घडताना तुम्हाला बघायला मिळतील.
तर या पद्धतीने ही साधी सोपी जी सेवा आहे तुम्ही सुरू करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगले अनुभव येतील. आता इथे प्रश्न येईल की ताई ही सेवा किती दिवस करायची? तर तुम्ही ही सेवा जी आहे ती आपल्याला आयुष्यभर करायची आहे, कारण संघर्ष, दुःख, अडचणी ह्या आपल्या आयुष्याच्या शेवटापर्यंत आहेत आणि तोपर्यंत आपल्या गुरूंची साथ, त्यांचा आशीर्वाद आपल्याला हवा आहे. पण बरेच जण म्हणतात की ठीक आहे ताई दिवस सांगा, तर कमीत कमी 3 महिने तुम्हाला ही सेवा करायची आहे. कोणत्याही दिवसापासून सुरू कराल तर 3 महिन्यांचा संकल्प करा आणि 3 महिन्यांपर्यंत ही सेवा जी आहे ती दररोज करा. श्री स्वामी समर्थ.